सर काय केलंय, मला वर्किंग दाखवलं की मी कुठेतरी कंपनीत जॉब करतोय. त्याच्याने कंपनीचा फेक ईमेल ID बनवला गेला, कंपनीचे फेक डॉक्युमेंट्स बनवले गेले, सॅलरी स्लिप वगैरे, आणि त्याच्यावर लोन पास करून घेतलं.
सायबर सिक्युरिटीमधनं हा स्टुडंट आला होता, याच्या नावाने 2 लोन होते. तो व्हिडिओ बघितल्यानंतर दुसरा एक अजून एक मुलगा आलेला आहे, त्याच्या नावाने डबल लोन झालं. तुझं नाव काय?
राहुल वाळवेकर.
राहुल वाळवेकर. काय झालं तुझ्याबरोबर? तू कोणता क्लास जॉईन केला होता आणि कधी केला होता?
मी डिसेंबर 2023ला सायबर सिक्युरिटी हा कोर्स जॉईन केलेला प्रवीण नांगरेंकडे.
हा,
त्याच्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मी ॲडमिशनसाठी गेलो त्यावेळी माझे पॅरेंट्स आले, तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलंच नाही की माझ्या नावाने लोन काढणार आहे. मला हे सांगितलं गेलं की मी जॉब लागल्यानंतर मला त्यांचे पैसे भरायचे आहेत EMIच्या बेसिसवर. त्याच्यामुळे माझे पॅरेंट्स ॲग्री झाले. तर माझे पॅरेंट्स गावी राहतात, त्याच्यामुळे त्यांना जाणं भाग होतं, ते इथे थांबले नाही. आणि ज्यावेळी ते गावाकडे गेले त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रवीण नांगरेने माझ्याशी कॉन्टॅक्ट केला, माझ्यावर एक लोन काढलं आणि पहिलं लोन पास झालं नाही हे सांगून, पण त्यांना माहिती होतं की पहिलं लोन पास झालं आहे, दुसरं लोन काढलं गेलं त्या दुसऱ्या दिवशी.
म्हणजे एक लोन ऑलरेडी काढलं आणि परत दुसरं लोन काढलं.
हा हा, आणि मला हे सांगितलं गेलं की एक लोन पास झालं नाही म्हणून दुसरं लोन काढतोय, पण एक लोन पास झालेलं ऑलरेडी 3 लाखाचं.
कितीचं झालं होतं पास? पहिलं लोन 3 लाखाचं पास झालं पहिलं लोन,
हा हा, पहिलं लोन 3 लाखाचं पास झालं आणि दुसरं लोन 2 लाखाचं काढलं,
आणि मग दुसरं लोन. तुझ्या क्लासची फी किती होती?
3 लाख रुपये.
3 लाख एका क्लासची फी होती. आणि किती महिन्याचा क्लास होता तो?
12 महिन्याचा.
तुला काय शिकवणार होते त्याच्यामध्ये?
Ethical hacking, cyber security.
Ethical hacking, cyber security.
हा
तुला जो क्लास केला होता त्याच्यामध्ये काय शिकवलं होतं?
Same Cyber security.
same. तुझी फी किती होती?
माझी 1,60,000 होते, पण मला डिस्काउंटेडमध्ये 1,30,000.
1,60,000. पण त्याच्यामध्ये ते लोन भरून त्यांनी तेवढेच पैसे वसूल केले, बरोबर की नाही? आणि तुझा किती महिन्याचा क्लास होता?
6 मंथ्स.
याचा क्लास होता,
त्याचा कोर्स वेगळा होता.
ना, माझं सर थोडं सर्टिफिकेशन ॲडव्हान्स होतं त्याच्यापेक्षा.
त्याचा कोर्स वेगळा होता तुझा. आणि जॉबचं काय होतं?
जॉबचं असं होतं की जॉब लागल्यानंतर पेमेंट भरायचं होतं, पण त्याने मला सांगितलेलं की 12 महिने थांबायची गरज नाही, तुमचे जसे 5-6 महिने तुम्हाला जॉब ऑफर करेल.
याची ऍड कुठे बघितली होती तू?
मी ऑनलाईन सर्च केलेलं सर.
ऑनलाईन सर्च केलं होतं. म्हणजे बघा कशा पद्धतीने. आणि जॉबच्या नंतर ऍक्च्युली हे क्लासचे पैसे घेणार होते असं तुम्हाला सांगितलं होतं.
हा, द्यायचे होते असं सांगितलेलं.
मग तुम्ही डॉक्युमेंट लोन पास होण्यासाठी काय काय दिल्या त्याच्यावर त्यांनी, आणि पालकांचं हे घेतलं असेल,
आधार कार्ड आणि पॅन कार्ड दोन्ही. हा, नाही, कन्सेंट नाही घेतली. पालकांना सांगितलंच नाही की माझं लोन काढताय, माझ्या नावावर काढलं आधार कार्ड नाही, कारण त्यांच्या नावावर लोन नाही, माझ्या नावावर काढत होती ना लोन.
मग लोन डायरेक्ट वडिलांची, आई वडिलांची काही, पण मग लोन मिळालं कसं? ऍज अ स्टुडंट जरी असलं तरी नुसतं ह्यांच्या याच्या फक्त याचा आधार कार्ड देऊन
हा, नाही, त्यांनी सर काय केलंय, मला वर्किंग दाखवलंय की मी कुठेतरी कंपनीत जॉब करतोय. त्याच्याने कंपनीचा फेक ईमेल ID बनवला गेला, कंपनीचे फेक डॉक्युमेंट्स बनवले गेले, सॅलरी स्लिप वगैरे, आणि त्याच्यावर लोन पास करून घेतलं
हे कोणी केलं सगळं?
प्रवीणने.
तुला हे सगळं सांगितलं होतं?
हो, मला हे सगळं सांगितलेलं, पण त्यांनी मला हे सांगितलेलं की लोन काढल्यानंतर आम्ही टाइम टू टाइम EMI भरणार आहोत, त्याच्यामुळे तुला टेन्शन घ्यायची गरज नाही. पण ज्यावेळी EMI bounce व्हायला लागले 2 महिन्याने, त्यावेळी बँकवाले माझ्या घरीपर्यंत यायला लागले. त्यांनी घराकडे कॉल करून सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे, तुमचा मुलगा रेंटने राहतोय. ओनर बिनरला कॉल केला, तुम्हाला सांगायला लागलं की रूम सोडतो, जसं काय असेल तर भानगड. त्याच्यामुळे मला साहेब हे सगळं करावं लागतं.
आणि मग दुसरं लोन जे घेतलं होतं त्याच्यात पण असंच तुला वर्किंग आहेस म्हणून तू दाखवलं गेलं?
हा, असंच दाखवलं गेलं, सेम डॉक्युमेंट, फेक डॉक्युमेंट.
हा तर सर्वात मोठा क्राईम आणि घोटाळा आहे. मला आजपर्यंत वाटत होतं, मी तर पहिल्यापासूनच त्याला ओळखलं होतं. तो जो नागरे जो कोणी आहे हा स्वतःच्या म्हणजे स्टुडंट लोकांना बकरा बनवतो. या मुलाने जे सांगितलेलं आहे ते तर अचंबित करण्यासारखं आहे. गरीब मुलांना तो अशा पद्धतीने सायबर सिक्युरिटीच्या नावाने ऑनलाईन ऍड टाकतो आणि जिथे त्याचे क्लासेस आहेत त्या क्लासमध्ये याचा घोटाळा तर एवढा मोठा आहे की ऍज अ स्टुडंट म्हणून ह्याला हा जॉब करतो म्हणून फेक डॉक्युमेंट बनवल्या आणि ज्या बँकेने ह्याला लोन दिलं त्या बँकेला पण आपल्याला बोलवावं लागेल. एक्झिलोच होती, तुला कोणी केलं?
नाही, वर्तना फायनान्स आणि राजीव ट्रेडिंग. आणि राजीव ट्रेडिंगचं काय तिथे ब्रांच पण नाही.
पहिली वर्तना फायनान्स म्हणजे ज्यांनी त्यांना दुसरं लोन दिलेलं ना,
हा, काय नाव आहे त्याचं?
वर्तना फायनान्स.
वर्धना.
हा, वर्तना.
वर्धना फायनान्सने तुला 3 लाखाचं लोन दिलं आणि दुसरं लोन कोणी दिलं?
3 लाखात. हा, राजीव ट्रेडिंगने.
राजू ट्रेडिंग.
हा, Rajiv trading.
Rajiv trading.
Rajiv trading हे काय प्रायव्हेट फायनान्स आहे का?
हा हा, प्रायव्हेट फायनान्स आहे दोन्ही.
त्यांनी 2 लाखाचं लोन दिलं.
हा, आणि राजीव ट्रेडिंगची ऑफिस इथं आहे पण नाही मुंबईत, ते कुठेतरी बँगलोर वगैरे हे आहे.
बेंगॉलला कुठंतरी आहे.
बेंगॉलला आहे म्हणजे. आणि तुझा क्लास किती दिवस चालला का? क्लास झाला
3 महिने झाला, त्याच्यानंतर मी सोडलं, कारण त्या लोकांचा टायअप पण नाही, कुठे प्लेसमेंट देणार म्हणून सांगून जॉब पण नाही देत साहेब.
म्हणजे फक्त लोन काढण्यासाठी म्हणून तुमचा वापर केला गेला.
हा सर.
आता त्या 5 लाखासाठी लोन रिकव्हरीसाठी काय होत आहे तुमच्याबरोबर?
काहीच नाही साहेब. मी त्यांना 3 महिन्याच्या म्हणजे जेव्हा माझं दुसरं लोन काढलं गेलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की माझं दुसरं लोन बंद करून टाका. आणि जेव्हा EMI bounce व्हायला लागले तेव्हा त्यांनी सांगितलं.
त्या नागरेचा फोन नंबर काय? नागरेचा नंबर दे रे.
आणि माझ्याकडे सर फायनान्स वाल्यांचे पण नंबर आहे.
नाही, फायनान्सवालाचा तर नंतर विषय आहे. आणि 99 हा,
99877 encrypted security.
Hello, Nitin Nandgaonkar बोलतोय. माझ्याकडे काय तुझं नाव?
राहुल वाळवे.
राहुल वाळवे आलाय. त्याचं पण तुम्ही 2 लोन केलेत. हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तो स्टुडंट आहे ना, तो स्टुडंट असताना तो जॉबला आहे असं कसं काय दाखवलं? तो जॉबला आहे म्हणून कसं काय दाखवलं? याचा स्टुडंट असताना तो जॉब करतोय म्हणून कसं काय दाखवलं? नाही नाही नाही, खूप मोठा घोटाळा करतोयस तू. मला तुझ्याकडे यावं लागेल. तू कधी भेटशील मला तिथे?
त्याचं तू ताबडतोब क्लोज कर. 5 लाखाचं लोन परत तू त्याच्या नावाने केलेलं आहे. मला वाटलं तू एका बरोबर नाही, तू 3 लाख त्याच्या, मला सांग, तू दोन, तुझा माझ्या समोर बसलाय, स्पीकर फोन ऑन आहे. तुझं पहिलं 3 लाखाचं लोन केलं आणि ते दुसरं लोन किती दिवसात पास झालं?
दुसरं लोन दुसऱ्या दिवशीच लगेच पास झालं.
दुसऱ्या दिवशी परत 2 लाखाचं लोन पास झालं. ते कसं काय पास झालं? नाही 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 नाही, एकदम चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे. तू दोन दोन लोक घेऊन त्या स्टुडंट लोकांच्या माथी मारलीस, बरोबर नाही. तू ये इथे, तू ये इथे. हा.